पाशा पटेल यांच्या बेताल वक्तव्यावर शेतकऱ्यांचा संताप. कृषी मूल्य आयोगाध्यक्ष पदाचा राजीनामा घेण्याची शेतकऱ्यांची मागणी. राज्यातील शेतकऱ्यांचा उद्रेक पुन्हा एकदा पेटला आहे. कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा निषेध करत शेतकरी संघटनांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. शेतकऱ्यांचा असा ठाम आरोप आहे की शेतकरी हिताच्या पदावर बसून पटेल यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला आहे. त्यामुळे त्यांनी तातडीने कृषी मूल्य आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा, अशी मागणी शेतकरी संघटनांकडून जोर धरत आहे. या पार्श्वभूमीवर राज्यभरात शेतकरी संघटनांकडून आंदोलने तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत. शेतकऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर सरकारने याकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही तर राज्यव्यापी आंदोलन छेडलं जाईल.
महाराष्ट्रातील शेतकरी कायमच अडचणीत असताना सरकारमधील जे नेते मंडळी आहेत ते वेगवेगळी वादग्रस्त वक्तव्य शेतकऱ्याच्या विरोधी करतायत. जसं की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे विधानभवनात रम्मी खेळताना दिसले, त्यावरती बराच महाराष्ट्रामध्ये गोंधळ निर्माण झाला आणि छावा संघटनेचे विजयकुमार घाडगे यांनी सुद्धा त्या जाब विचारण्यासाठी अजित पवारांची भेट घेतली आणि त्यांना कृषी मंत्री पदावरून काढलं गेलं. त्याच पद्धतीनं आता जे आहेत कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल यांनी सुद्धा काल धाराशिव दौऱ्यावरती असताना शेतकऱ्याला जे संकट येत आहेत त्या संकटाची सवय करून घ्यायला पाहिजे आणि अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांनी शेतकऱ्याला डवचण्याचं काम केलं. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, सध्या शेतकऱ्याची आपण परिस्थिती बघू शकता कशा प्रकारे हे तुरीचं पीक आहे. या तुरीचं पीक अक्षरशः जाग्यावरती पाणी त्याच्यामध्ये आल्यामुळं वाळून गेलेलं आहे. आपण याच संदर्भात शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत. सर, काय सांगाल, पाशा पटेल यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं, शेतकऱ्याची परिस्थिती जर बघितलं तर उन्हाळ्यामध्ये अगोदर एक महिना अगोदर पाऊस पडला, त्याच्यानंतर पेरणी झाली, पेरणी झाल्यावर पावसाने खंड दिला, उगवणीला पिकांना म्हणावा तेवढा पाऊस नाही भेटला आणि नंतर पाऊस लागला. आजची परिस्थिती अशी आहे, तुम्ही बघताय की तुरीसारखं पीक आहे, जसं रान हडकत आहे तसं तसं तूर वाळून जाते, सोयाबीनला शेंगा लागलेत त्या शेंगा गळून जाते. ही परिस्थिती शेतकऱ्याची असताना, दयनीय अवस्था असताना आज महाराष्ट्रामध्ये जो पहिलेचे कृषी मंत्री कोकाटे साहेब होते त्यांनी रम्मीत वेळ घालवला. त्याबद्दल ज्या वेळेस शेतकऱ्याच्या बाजूनं उठाव करून त्याबद्दल छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष घाटके साहेबांनी आंदोलन केलं, त्यांना मारहाण यांनी केली, गुंडगिरी केली. त्याच्यानंतर भरणे साहेबाकडे चार्ज दिला. भरणे साहेब म्हणतात की आता मला हे कृषी खातं जड वाटते.
महाराष्ट्रात एक मुख्यमंत्री आणि दोन मुख्यमंत्री आहेत. त्यांना तर इकडे बघायला वेळच नाही. आणि आज पाशा पाटलांनी हे वक्तव्य केलं की बाबा शेतकऱ्याने आता स्वतः आपण सक्षम झालं पाहिजे. पाशाबाईंना सांगायचे आहे मला, तुम्ही दिंडी काढलात, तुमची बाईट ऐकली कालची, 2018ला तुम्ही सोयाबीनला 1800 भाव होता असा सांगितला, पण डॉक्टर मनमोहन सिंगचं सरकार असताना 2014ला 4000 आणि 4500 सोयाबीन विकत होतं. त्यावेळेस तुम्ही आत्ताचे मुख्यमंत्री पाशाबाई, विरोधी पक्ष ते तवाचे नेते यांनी 6000 सोयाबीनला भाव भेटला पाहिजे ही दिंडी काढली. तुम्ही कृषी मूल्य आयोगाचे आता अध्यक्ष झालात, सत्तेत आलात. आज काय परिस्थिती आहे हो? केंद्र शासनानं राष्ट्रीय पीक विमा बंद केली. डायरेक्ट शेतकरी आणि राष्ट्रीय पीक विमा दोघच होते, मध्ये दलाल करून इन्शुरन्स कंपन्या आणल्या. इन्शुरन्स कंपन्यांनी विम्याखाली कोट्यवधी रुपये कमवले. बोगस शेतकऱ्यांनी एवढा मोठा विमा त्या ठिकाणी उचलला. ही प्रक्रिया त्या ठिकाणी झाली. त्याच्यानंतर तुम्ही एक काम केलं, ह्याच्यामधून बाहेरून तेल आयात केलं, त्याच्यामुळं सोयाबीनचे भाव कमी झाले. मग का पाशाबाई बोलत नाही? का आता त्यांचं सरकार आहे वाटतं? आज त्यांना सत्ता ही भेटली आहे आणि त्यांचं माळरान हिरवगार झाले आता. त्याच्यामुळं आता त्यांना पहिलेचे पाशाबाई, मी रस्त्यावरला पाशाबाई, मी शेतकऱ्याचा पाशाबाई, हा जो शब्दप्रयोग होता आणि हे जे तुम्ही सगळं ढोंग सत्तेसाठी केलंय आणि सत्तेत बसून आता जे तुम्ही ही सत्तेचा गैरवापर करून शेतकऱ्याकडे आज दुर्लक्ष केलं जातंय, शेतकरी याला जबाबदार आहे, तुम्हीच याला जबाबदार आहात, तुम्हीच सक्षम झालं पाहिजे. ही जी भाषा आहे ही निश्चित या शेतकऱ्याकडूनच भेटलेल्या सत्तेचा माज त्यांना आला आहे ह्या शासनाला. आणि हा माज येणाऱ्या काळामध्ये निश्चित पद्धतीनं हे शेतकरी या ठिकाणी ते माज उतरवल्याशिवाय राहणार नाही. अशा या वक्तव्याचा ह्या सगळ्याचा शेतकरी म्हणून अगोदर आम्ही निषेध करतोय. आणि शेतकऱ्यावर ज्या पीक विम्याच्या पद्धतीनं असेल, एक खऱ्या नियमाने 1 रुपयावर पीक विमा दिला तुम्ही निवडणुकीच्या पुढं, तो तुम्ही बंद केला, त्यावर का बरं पाशाबाई नाही बोलले? ज्या ठिकाणी बाहेरून तेल सोयाबीनचं उत्पन्न देशामध्ये मोठ्या प्रमाणात होतं, तिथून बाहेरून तेल मागविली तुम्ही डीओसीच्या नावाखाली, त्यामुळे सोयाबीनचे भाव कमी आले, यावर का बरं पाशाबाई नाही बोलले? या सगळ्या प्रक्रिया ज्या आहेत, आजची परिस्थिती शेतकऱ्याची, एवढ्या आत्महत्या होत आहेत. आज परिस्थिती जर बघितली तर तुम्ही बघा, आज शेतकरी शेतात जाऊ शकत नाही. आज लागवड घालून आज शेतकऱ्याचा उद्याची दिवाळी दसरा ही अवघड झालेला आहे. अशा पद्धतीमध्ये यावर का बोलत नाही? तर यावर शासनानं बोलावं. या सध्याच्या शासनाच्या निष्क्रियतेबद्दल, शेतकऱ्याबद्दलच्या चाललेल्या निष्क्रियेबद्दल आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. महाराष्ट्र शासनाचा, महाराष्ट्र शासनाचा, पाशाबाई पटेलचा, पाशाबाई पटेलचा.
एकंदरीत आपण पाहिलं की शेतकऱ्याच्या ज्या भावना आहेत तीव्र अनावरती आलेल्या आहेत.
ज्या शासनामधले जे नेते आहेत ते प्रत्येक वेळी वेगवेगळे वक्तव्य करून शेतकऱ्यांना तुच्छ समजण्याचं काम करत आहेत. आपल्यासोबत तुळशीदास साळुंके आहेत छावाचे, त्यांना विचारा काय नेमकं शेतकऱ्याची भूमिका असणार आहे पाशा पटेल यांनी जे वक्तव्य केले ते.
या सरकारने जेवढं काही शेतकऱ्यांना संपवायचं षडयंत्र जेवढं चालवलेलं आहे, हे तीन तिगडी सरकार जे आहे सत्तेमध्ये बसलेलं आहे, हे माझावरती जे आलेलं आहे, त्या पद्धतीने आपण कितीही जरी शेतकरी रस्त्यावर उतरला किंवा प्रश्नासाठी जर शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन जर रस्त्यावर येत असेल तर यांनी सर्वांनी आंदोलनं पूर्ण मोडीत करण्यास ठरवले. ज्या प्रकारे आपण पाहू शकतो पाशाभाईनं त्याच्या पहिलेचे आपले कृषी मंत्री असतील त्यांनी सुद्धा हे कर्ज उचलत आहेत, लेकराबाळांचे लग्न थाटामाटा करत आहेत. पण नंतर कालचंच वक्तव्य पाशाभाईंना की पाशाभाई जे सत्तेच्या बाहेर राहून ज्या सोयाबीनसाठी आज पायी दिंडी यात्रा काढली व शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी शेतकऱ्यांच्या कुठेतरी अपेक्षा त्यांच्याकडून पल्लवित होत्या, त्यांनी सुद्धा आज सत्तेत आल्यानंतर सुद्धा त्यांना माज आलेला आहे. आणि पाशाभाईने ठरवलेलं आहे, मी ज्या पद्धतीने जसा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कुठंतरी बांबू लावून उदरनिर्वाह करण्याचा ते काम किंवा षडयंत्र याने माळरान आणि प्रत्येक गावगावचे शेतकरी पकडून मोजकेच हाताला धरून उद्योगपतींना हाताला धरून बांबूचे हे कागदोपत्री सुद्धा घोडे लावण्याचं काम केलेलं आहे. पाशाभाईला सांगणं आहे, पाशाभाई तुमचे जे काळे धंदे सुद्धा आहेत ना हे बांबूचे, आम्ही सुद्धा शेतकरी राजा म्हणून हे तुम्ही चोर सत्तेत बसून चोऱ्या करतात व शेतकऱ्यांच्या टाळूवरलं जे लोणी खाण्याचं काम करतात, आम्ही शेतकरी सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला उत्तर देऊ. येणाऱ्या काळात तुम्हाला सळू की पळू केल्याशिवाय सोडणार नाही. व आपण पाहू शकतात आता सुद्धा ह्या कालच्या वरुण राजानं गेल्या महिनाभरापासून आपल्या हातातोंडाशी आलेला घास काढून पूर्ण सोयाबीन तुरी असतील उडद मुग तर निघून गेलेले आहेत. एक महिना झाला पावसाला खंड नाही, त्याच्यामुळे आमची कळकळीची विनंती आहे, अन्यथा आम्ही सर्व शेतकरी राजा रस्त्यावर उतरून याचा न्याय मागितल्याशिवाय राहणार नाहीत व आमच्या रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय थांबणार नाहीत, याची नोंद घ्यावी.
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याबद्दल जे तुम्ही रम्मी खेळले आणि विजयकुमार गाडगे यांनी ते जाब विचारण्यासाठी गेले असता त्यांना मारहाण झाली, त्यावेळेस छावानी महाराष्ट्रभर आंदोलन उभे केले होते. आता आपली काय भूमिका असणार आहे पाशा पटेल यांच्या बाबतीत?
पाशा पटेलवरती जोपर्यंत पाशाभाईला आम्ही कुठं आपले कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे बघायचं, आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरायचे म्हणून आम्ही पाशाभाईकडे एक चांगल्या गोरगरिबाचं लेकरू, शेतकऱ्याचं लेकरू प्रश्न मारते म्हणून अभिमान वाटायचा, आनंद वाटायचा. पण ही सुद्धा ही गोरगरिबाचं लेकरू नव्हून ही सुद्धा लाचाराची अवलाद निघाली. ह्याला बांबू लावल्याशिवाय शेतकरी का बसणार नाही. हे बांबूचे प्रकरण, ह्याचे जेवढे 2 नंबरचे प्रकरण आहेत उघडकीस तर आणणारच आहे. ज्या प्रकारे कोकाटेचा राजीनामा घेण्यात आलेला आहे त्याच प्रकारे कृषी मूल्यकाच्या आयोगाच्या अध्यक्षपदावरून ह्याची हकालपट्टी केल्याशिवाय शेतकरी राजा हा गप्प बसणार नाही, याची तीव्र नोंद घ्यावी.
आपण पाहिलं की शेतकरी असं म्हणतायत की कृषी मूल्य आयोगाचा जो राजीनामा आहे तो पाशा पटेलचा घेतला पाहिजे आणि त्यांनी जे वक्तव्य केलेलं अतिशय निंदनीय आहे. आपण शेतकरी संघटनेचे नेते आहेत, आपण त्यांना काय सांगाल सध्याची परिस्थिती?
पाशा पटेलने असे बोलायला नको होते. <clears throat> त्यांची बोलता बोलता जीभ घसरली असेल, ते पण आमचेच होते आणि शेतकऱ्यासाठी त्यांनी तळमळीनं काम करणार असं सांगत होते आम्हाला. पण त्यांनी बोलता बोलता त्यांनी तसं बोलले तर ते बोलायला नको होते. त्यांनी त्यांचा शब्द माघार घ्यावा, नाहीतरी आता आंदोलन केल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. शेतकरी मरत आहेत. नाहीतरी सरकारनं एकच काम करावं लागेल, आता अनुदानाच्या वगैरे मोबदल्यात शेतकऱ्याला जहर द्यावं लागेल त्यांच्याच हाताने, असं करावं लागेल त्यांनी शेतकऱ्यांनी.
काका, काय सांगाल, शासन शेतकऱ्याच्या भावनेशी खेळतंय का सध्या?
या बाबतीत मी दोन्ही बाजूने उल्लेख करणार आहे. याचा अर्थ कोणी शेतकऱ्यांनी गैर काढू नये. त्याचं कारण असं आहे की पाशा पटेल ज्यावेळेस रस्त्यावर चालत होता, पादत्राणं त्याच्या पायात नव्हती, त्यावेळेस मी त्याचा सहकारी आहे. आणि त्यावेळेसची परिस्थिती आणि आज सत्तेत गेल्यानंतरची परिस्थिती ह्याच्यात फार मोठा अंतर त्याच्यामध्ये पडलेला आहे, विचारामध्ये अंतर पडलेलं आहे. कालचं जे वक्तव्य आहे ते अत्यंत निषेधार्थ आहे. त्याच्या जीवनाला, त्याच्या कृतीला काळीमा फासणार आहे आणि हे आमचं दुर्दैव आहे. सगळ्यांचं आम्ही समर्थन करणारच की हे ऐकण्यापूर्वी पाशा पटेलनी राजीनामा द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सहज आम्ही बोलत असताना बैठकीत एका काही दिवसापूर्वी मला तो असा म्हणाला की मी या भावाच्या बाबतीतच मी चर्चा करत होतो. लोधग्याचे स्वर्गीय ते भरलेले काय ना आता गोपाळराव
पाटील
नाही, गोपाळराव पटेल नाही, PSI असले हां, ते मी आणि अजून दोघं तिघं होतो.
PSI असले का?
बोयबार साहेब. त्यावेळेस आम्ही म्हणलो, पाशाबाई तुम्ही अध्यक्ष झालाय कृषी मूल्य आयोगाचे आणि तुमचा फायदा काय? त्यांना म्हणलं एका भाषेत, मित्रांनो एक लक्षात घ्या, आमच्याकडे बोंबलल्यानंतर काहीतरी मिळतंय, तुम्ही बोंबलायला शिका. कदाचित कालचं वक्तव्य त्याला धरून असावं का, याचाही आपण शेतकऱ्यांनी कुठेतरी चिंतन करावं असं मला वाटतंय. माझं वैयक्तिक मत आहे, मी समर्थन करत नाही आणि करणारही नाही. मी जे त्याचा जाहीर निषेध करतो आणि त्यांनी पुन्हा शेतकऱ्याच्या कळवळ्याविषयी बोलू नये अशी मी त्याला विनंती करतो.
एकंदरीत काय भूमिका असणार आहे शेतकऱ्यांची?
शेतकऱ्यांनी दोन्ही अर्थ निघतात. त्यांना सावधान देणं हे म्हणलं जर असेल तर ही चेतावणी आपल्याला, ती चेतावणी आपण पेलणार का, त्याच्यात राजकारण करत बसणार. काही मंडळींनी पाशाला भेटावं, या संदर्भात चर्चा करावी आणि दिशा ठरवावी असं मला वाटतं. कारण उत्तर देण्यामध्ये तो अत्यंत चालाक आहे. उत्तराला उत्तर देणार, किती तास द्या आणि कसंही त्याला विचारा, तो त्याच्यातून सुटणार. कारण त्यांनी स्वतःच्या अस्तित्वातून हे पद मिळवलेलं आहे, कोण्या पक्षाकडून किंवा ह्याच्याकडून लाचारी करून नाही घेतलेलं नाही. त्याचा साक्षीदार मी आहे.
देशाचे गृहमंत्री आणि पंतप्रधान यांच्यावर बोलण्यातून छाप टाकून त्यांनी जे हे कमवलं आहे ते त्याचं कौतुक आहे.
खेळावं लागणार.
आपण पाहिलं की एकंदरीत पाशा पटेल यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, जिल्हाभरामधून त्याचा निषेध होत आहे आणि शेतकरी सुद्धा आता पुढील काळामध्ये पाशा पटेल यांचं जे कृषी मूल्य आयोगाचं जे अध्यक्षपद आहे हे त्याच्या राजीनामा मागण्यासाठीच्या पुढची मोर्चे बांधणी करणार आहे. News Loknayak, Ramesh.